वैशाख शुद्ध पौर्णिमेला बारा रोजी संत सखाराम महाराज यात्रोत्सवातील पालखी मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. संत सखाराम महाराजांचा जयघोष करत हजारो भाविकांनी पालखी आणि हरिभक्त पारायण प्रसाद महाराजांचे दर्शन घेतले. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून लालजींची पूजा करून मूर्ती पालखीमध्ये ठेवण्यात आली. वाजत गाजत वाडी चौक, राजहोळी चौक, पानखिडकी, सराफ बाजार, दगडी दरवाजा, फरशी रोड, पैलाड मार्गे पालखी मिरवणूक बोरी वाळवंटात आल्यावर गुलाल उधळून भक्तीत रममाण होऊन महाराजांसह भक्त नाचले. उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आले. पालखी मिरवणुकीच्या सर्वात आधी मिलचाल येथे छत्रपती शिवाजी व्यायामशाळा मंडळ आणि त्यामागे बंगाली फाईल येथील बालवीर व्यायामशाळेच्या मंडळाचे कार्यकर्ते ढोल ताशांच्या गजरात लेझिम नृत्य करत होते. त्यामागे शिवशक्ती डीजे, नगरखाना, पाठोपाठ पारंपरिक घोडेस्वार, त्यामागे वाहनावरती संत सखाराम महाराजांचा भव्य पुतळा ठेवण्यात आला होता. पाठीमागे मारुती व गरुड वाहन ठेवण्यात आले होते. काशी विश्वनाथ भजनी मंडळाच्या मागे पालखी मिरवणूक होती. पुढे भुसावळ येथील रेल्वे बँड पथक होते. नंतर चाळीसगाव बँड पथक सामील झाले होते. पालखीच्या मागे चांदीच्या मोठ्या रथात संत सखाराम महाराजांच्या चांदीच्या पादुका आणि मुखवटा ठेवण्यात आला होता. सर्वात शेवटी आपल्या सेवेकऱ्यांसोबत ह भ प प्रसाद महाराज अनवाणी चालत होते. असंख्य भाविकांनी पालखी आणि प्रसाद महाराजांचे दर्शनासाठी गर्दी केली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी ठिकठिकाणी पालखी महाराज यांच्याजवळ महिला होमगार्ड आणि पोलिसांची नियुक्ती केली होती. तसेच साध्या वेशातील पोलीस देखील फिरत होते. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेची व शिस्तीत दर्शनाची काळजी घेतली जात होती. रस्त्यात ठिकठिकाणी भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून ताक, मठ्ठा, थंड पेय, सरबत, फराळ, अल्पोपहार वाटप करण्यात आले. विविध समाजसेवी संस्थांतर्फे पाण्याचे जार ठेवण्यात आले होते. सद्गुरू सखाराम महाराज पालखी महोत्सव निमित्त राजे संभाजी मित्र परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे राजे संभाजी चौक दगडी दरवाजा येथे थंड पुदिना सरबत वाटप करण्यात आले. हॉटेल इंद्रभुवनचे संचालक मनीष भाऊ जोशी यांनी सहपत्नी सरबत वाटपाच्या उपक्रमाची सुरुवात केली. श्री सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे जिल्हा आयोजित जिल्हास्तरीय भजन स्पर्धेत पारोळा मुंदाने येथील जय हनुमान भजनी मंडळ गणपती विजेतेपद पटकावले. भजनी मंडळामध्ये एकनाथ पाटील, तुकाराम पाटील, खुशाल पाटील, गोपाल पाटील, सोपान पाटील, सागर महाराज तसेच निखिल चौधरी यांचा समावेश होता.
हेडावे ते सारबेटा रस्त्याचे काम जोमाने सुरू असल्याने आमदार अनिल पाटील यांनी नुकतीच त्या कामाची पाहणी केली. अमळनेरहून व्हाया हेडावे जळगाव जाणाऱ्यांसाठी हा रस्ता विशेष वरदान ठरणार आहे. आमदार अनिल पाटील यांनी केंद्रीय राज्यमार्ग निधीतून तेरा किलोमीटरचा हा रस्ता मंजूर केला असून अमळनेर येथून राजवड फाट्याच्या पुढे अमळनेर तालुक्याच्या हद्दीपर्यंत रस्त्याचे नूतनीकरण व डांबरीकरण होणार आहे. अहिल्यादेवी नगर येथे पार पडलेल्या मोतीलाल फिरोदिया राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत अमळनेर येथील सात वर्षाचा मृगांक सागर पाटील याला तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. अहिल्यानगर येथे सात ते अकरा मे दरम्यान राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा पार पडल्या. मृगांक हा स्वामी विवेकानंद स्कूलचा विद्यार्थी असून तो डॉक्टर सागर पाटील व प्राध्यापिका प्रियंका पाटील यांचा मुलगा आहे. त्याला चषक, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम असे बक्षीस देण्यात आले. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पारोळा वनक्षेत्रातील अमळनेर क्षेत्रात जानवे, डांगर, कोंढावळ, रामेश्वर, हेडावे, खेडी व्यवहारदळे व जुनोने या गावांना लागून हजारो हेक्टर वनक्षेत्र असून त्यामध्ये हरण, काळवीट, नीलगाय, रानडुकरे, मोर, लांडोर, ससे, कोल्हे, माकड, रानमांजर, उदमांजर या वन्य प्राण्यांसह विविध प्रकारच्या पक्ष्यांचाही अधिवास आहे. वन्य प्राणी गणनेच्या विविध पद्धती असून त्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गणना केली जाते. तसेच वनक्षेत्रातील पाणवठ्यावरती ट्रॅप कॅमेरा लावून देखील प्राणी गणना होते. मात्र नवखे निसर्गप्रेमी, अभ्यासक, विद्यार्थी, वन्यप्रेमींना संपूर्ण रात्र वनक्षेत्रात काढून त्याचा थरारक अनुभव, आनंद लुटण्याबरोबरच वन्यजीवन अनुभवता यावे, त्यासोबतच पाणवठ्यावरती पाणी पिण्यासाठी आलेल्या वन्य प्राण्यांची गणना करता यावी म्हणून वनक्षेत्रात बुद्ध पौर्णिमेच्या लख्ख प्रकाशात वन्य प्राण्यांची गणना करण्यात येणार आहे. यासाठी वन विभागाकडून प्रत्येक पाणवठ्यावरती मचानी तयार करण्यात आल्या आहेत. प्रत्येक मचानीवर तीन ते चार जण बसू शकतील अशी व्यवस्था केली आहे. या वनक्षेत्रात नैसर्गिक व कृत्रिम पाणवठ्याची व्यवस्था आणि अन्न साखळी चांगली असल्याने येथे वन्य प्राण्यांची संख्या वाढली असल्याची माहिती वनपाल पी जे सोनवणे यांनी दिली आहे. पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालय अमळनेर संचलित साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे दोन दिवसीय स्पर्धा परीक्षा व व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी, सेवानिवृत्त D Y S P Sunil Nandwadkar, Amalner उपविभागाचे D Y S P Vinayak Kote, अन्न व प्रशासन विभागात सहाय्यक आयुक्तपदी निवड झालेले यशकुमार पाटील, मुख्याध्यापक V Z Patil, K L Patil, Vijay Pawar sir व्यासपीठावरती उपस्थित होते. सहायुक्त कपिल पवार, निवृत्ती D Y S P Sunil Nandwadkar, D Y S P Vinayak Kote यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यशाळेत विविध पदांवरती निवड झालेल्या यशवंतांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
अमळनेर मराठा महिला मंडळाच्या वतीने महिलांच्या प्रबोधनासाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत शहरातील विविध वसाहतींमध्ये कॉर्नर मीटिंग्स घेतल्या जात असून या चर्चासत्रांमध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. डॉक्टर भारती पाटील मार्गदर्शन करीत आहेत. सूत्रसंचालन पद्मजा पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील सारबेटे येथील सार्वजनिक विद्यालयाच्या सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी पुन्हा भरू दे माझी शाळा अशी आशा व्यक्त करत विद्यार्थी दशेत अनुभवलेल्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षक V H Patil, A D Patil, P M Sonawane, P K Nikumbh, B M Elve, Wani sir, R M Patil यांच्यासह विद्यमान मुख्याध्यापक जे डी अहिरे, भूषण पाटील, सूर्यकांत निकम, रुपाली पाटील उपस्थित होते. स्नेह मेळाव्याला माजी विद्यार्थी डॉक्टर प्रमोद पाटील, राजेश पाटील, दिनकर पाटील, विनोद पाटील, पांडुरंग पाटील, अर्जुन पाटील, गणेश पाटील आणि माजी विद्यार्थिनी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मांडळ आदर्श हायस्कूलच्या सन दोन हजार एक ते दोन दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. सहभागी झालेल्या साठ ते पासष्ट माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. मुख्याध्यापक बी बी चव्हाण यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. माजी विद्यार्थ्यांनी शाळेला प्रोजेक्टर देण्याचा संकल्प केला आहे. अमळनेर तालुक्यातील खर्दे येथे पोलीस पाटील संभाजी पाटील यांच्या शेतात सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान वीज पडल्याने बैल जागीच ठार होऊन तीन गुरे गंभीर जखमी झाली आहेत, तर सालदार देखील गंभीर जखमी भाजला आहे. तर लोंढवे येथे वादळी वाऱ्याने लिंबू बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. खर्दे येथे संभाजी पाटील यांच्या शेतात कुट्टी करण्याचे काम सुरू होते. अचानक पाऊस सुरू झाल्याने सालदार गाड्याखाली येऊन बसला आणि पाच गुरे गाड्याला बांधून ठेवली होती. साडेपाच वाजण्याच्या सुमारास अचानक वीज पडल्याने बैल जागीच ठार झाला, इतर गुरेही जखमी झाली. सालदार राहुल राजेंद्र बारेला देखील गंभीर भाजला असून त्याला सध्या डोळ्याला अंधार येत आहे. त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयातून नर्मदा फाउंडेशनमध्ये आणण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील, मुकेश साळुंखे यांनी भेट दिली. तर लोंढवे येथे वादळी वाऱ्यामुळे संजीव पाटील व सुमनबाई नामदेव यांच्या निंबू बागेची शंभरावरती झाडे जमीनदोस्त झाली आहेत. श्री सद्गुरू संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान तसेच गोदावरी फाउंडेशन जळगाव आणि लायन्स व रोटरी क्लब जायंट्स ग्रुप यांच्या वतीने आयोजित मोफत रोगनिदान शिबिरात सहाशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. तसेच मोफत औषधेही वाटप करण्यात येऊन रक्तदान शिबिरात वीस पिशवी रक्त संकलित झाले.
अकरा मे रोजी संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गरीब व गरजू नागरिकांसाठी आणि यात्रेकरूंसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून विविध आजारांची तपासणी करण्यात आली. तसेच मोफत ई सी जी व कार्डिओग्राफ काढण्यात आला. जळगाव येथील गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टरांनी सर्व तपासणी केली. तसेच रोटरी क्लब, लायन्स क्लब आणि औषधे विक्रेता संघातर्फे आयोजित शिबिरात डॉक्टर सौ Manjiri Kulkarni, doctor Avinash Joshi, doctor Anil Shinde, doctor Nikhil Bahugune, doctor Kiran Badgujar, doctor Bhushan Patil, doctor Akshay Kulkarni, doctor Sandeep Joshi, doctor Ravindra Kulkarni, doctor Milind Navsarikar, doctor Sumit Suryavanshi, doctor Sharad Baviskar, doctor Dinesh Mahajan, नेत्र तपासणी doctor Rahul Muthe, doctor Biraj Muthe, doctor Kaustubh Wankhede, doctor Narendra Mahajan यांनी केली. लायन्स क्लबतर्फे मधुमेह व रक्तातील साखर तपासणी डॉक्टर मिलिंद नवसारीकर यांनी केली, तर जीवनश्री ब्लड बँक व जायंट्स ग्रुपतर्फे रक्तदान शिबिर पार पडले. शिबिरासाठी लायन्स क्लबचे नीरज अग्रवाल, योगेश मुंदडा, जितेंद्र जैन, अजय हिंदुजा, विनोद अग्रवाल, महेंद्र पाटील यांसह अनेकांनी परिश्रम घेतले. संत सखाराम महाराज यांच्या यात्रोत्सवाचे औचित्य साधून अमळनेर येथील चौधरी कुटुंबियांनी यंदाही अन्नदानाची पुढे खंडित झालेली परंपरा सुरू ठेवत हजारो भक्तांना पिठलं भाकरपासून सुरू केलेली परंपरा ते बटाटा भाजी पोळी लोणच्याचा मनमुराद आस्वाद दिला. सव्वीस वर्षांपासून सुरू असलेली ही पुण्य परंपरा वर्षागणिक अधिक व्यापक होत असून यावर्षी तब्बल अकरा क्विंटल गहू, दहा क्विंटल बटाटे, दीड क्विंटल लोणचं, दहा तेल डब्बे, दोन क्विंटल टमाटे आणि शंभर पाण्याचे जार वापरून हे अन्नदान संपन्न झाले. ही परंपरा चौधरी कुटुंबाच्या पूर्वजांनी, विशेषतः केशराबाई झगडू चौधरी यांनी पिठलं भाकर त्यावेळी येणाऱ्या भाविकांना सुरू केली होती. त्यांच्या काळात केवळ एक क्विंटल गव्हापासून सुरू झालेलं अन्नदान आता अकरा क्विंटलपर्यंत वाढलं आहे. चौधरी कुटुंबियांनी आपल्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या भावनेतून या परंपरेला गतवैभव देत ठेवले आहे. अन्नदान हे सर्वोत्तम दान मानले जाते आणि या कार्यातून एकात्मता, सेवा आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम पाहावयास मिळतो.